सर्व लाडकी बहीण योजनेच्या महिलांसाठी खुशखबर, तुम्हाला मिळणार आहे सप्टेंबर महिन्याचा हप्ता लवकरच. काय आहे नवीन अपडेट आणि काय आहे सविस्तर माहिती बघणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा व कोणत्या महिलांना पैसे मिळणार आहेत, के वाय सी केले तरच मिळणार का, अशा खूप साऱ्या प्रश्नांचे उत्तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहे. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण होणार आहे. तर सर्वप्रथम तुम्ही आपल्या योजना लाईव्ह या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट सर्वात आधी पोहोचेल. तर महिलांनो, तुम्ही के वाय सी केली असेल तर तुमच्या खात्यावर पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. आता मागील काही महिलांचे असे प्रश्न होते की आम्हाला एक हप्ता मिळाला, दोन हप्ता मिळाला व बाकीचे हप्ते मिळाले नाही. त्यांच्यासाठी सरकारने ही के वाय सी सुरू केलेली आहे. आता ज्या महिलांची के वाय सी पूर्ण होणार व त्यांची के वाय सी सक्सेसफुली होणार त्या महिलांना येत्या चार ते पाच दिवसामध्ये पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. पण ज्या महिलांना आधीचे हप्ते आले नाही त्यांचं काय, तर त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार नाहीत. जे पुढचे हप्ते त्यांना मिळणार तेच त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर मित्रांनो, आता तुम्हाला समजलं असेल की कोणते के पैसे येणार आहेत आणि कोणाला पैसे येणार नाहीत. आणि के वाय सी केली नसेल तर करून घ्या. के वाय सी करणे सोपं आहे. तुम्हाला लिंकवर जायचं आहे आणि नॉर्मल तुमचा आधार कार्डचा नंबर टाकून तुम्ही के वाय सी करू शकता. तर राहिला प्रश्न पैशाचा, तर हा महिना संपल्याच्या नंतर सप्टेंबर महिन्याचा हप्ता हा तुमच्या बँक खात्यामध्ये चार ते पाच तारखेला येणार आहे. तर अशाच नवनवीन अपडेटसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.